सात स्वराज्याचे तोरण बांधले रायरेश्वराच्या देवालयात शिवरायांनी आपल्या सवंगड्यांसह स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली पण केवढे अवघड कार्य होते ते दिल्लीचा मुघल बादशाह विजापूरचा आदिलशाही सुलतान गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्धी अशा चार सत्ता त्यावेळी महाराष्ट्रावर हुकमत गाजवत होत्या या सत्तांचा दरारा मोठा होता त्यांच्याविरुद्ध ब्र काढायची कुणाची हिंमत नव्हती अशा बिकट परिस्थितीत शिवरायांनी स्वराज्याचा मंत्र उच्चारला होता कुठे शत्रूच्या फौजांचे अफाटबळ आणि कुठे शिवरायांच्या सवंगड्यांचे अल्पबळ पण शिवरायांचा निश्चय आढळ होता त्यातूनच बळ निर्माण झाले तोरणगड शिवरायांकडे पुणे सुपे चाकण व इंदापूर या परगण्यांची जहागीर होती जहागिरीतील किल्ले विजापूर दरबारातील अधिकाऱ्यांच्या ताब्यात होते किल्ल्यांशिवाय कसले आहे स्वराज्य ज्याचे किल्ले त्याचे राज्य किल्ला ताब्यात असला की आजूबाजूच्या प्रदेशावर सत्ता चालते डोंगरी किल्ला म्हणजे राज्याचा एक मुख्य आधार तेव्हा एखादा भक्कम किल्ला लवकर हस्तगत केला पाहिजे असे शिवरायांनी मनाशी ठरवले तोरणा किल्ला शिवरायांच्या डोळ्यांपुढे होता पुण्याच्या नैऋत्येस चौसष्ट किलोमीटरवर कानद खोऱ्यात हा किल्ला आहे डोंगरी किल्ल्यात तोरणा किल्ला मोठा बाका त्या किल्ल्यावर दोन भक्कम माच्या होत्या एक सुंजार माची आणि दुसरी बुधला माची माची म्हणजे किल्ल्याच्या चढणीवर नैसर्गिकरित्या सपाट झालेल्या भागाची तटबंदी झुंजार माची नावाप्रमाणेच झुंजार आहे लढाऊ आहे किल्ल्यावरून खाली उतरण्यासाठी एकच वाट आहे ती आहे जुंजार माचीवरून ही वाट अतिशय अवघड आहे वाटेवरून चालताना जरासा तोल गेला तरी चालणारा खाली दरीत कोसळून पडणार महाराष्ट्रातील बळकट किल्ल्यां तोरणा किल्ला गणला जातो किल्ल्यावर तोरणजाई देवीचे देऊळ आहे त्यावरून त्या, त्या किल्ल्याला तोरणा हे नाव पडले एवढा प्रचंड किल्ला पण आदिलशहाचे या किल्ल्याकडे फारसे लक्ष नव्हते किल्ल्यावर पुरेसे पहारेकरी नव्हते की दारुगोळा नव्हता शिवरायांनी हे हेरले शिवरायांना नेमके हेच हवे होते तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे त्यांनी ठरवले स्वराज्याची नौबत झडवी निवडक मावळ्यांच्या तुकड्या घेऊन शिवराय कानत खोऱ्यात उतरले साऱ्या मावळ्यांसह ते सिन्हाच्या छातीने व हरणाच्या वेगाने झपझप तोरणा चढून गेले मावळ्यांनी भराभर मोक्याच्या जागा ताब्यात घेतल्या तानाजी मालुसरे या वीराने दरवाजावर मराठ्यांचे निशाण उभारले येसाजी कंखा शिवरायांचा विश्वासू आणि निष्ठावान सहकारी त्याने चौकीवर पहारे बसवले किल्ला ताब्यात आला सर्वांनी शिवरायांचा जय जयकार केला हिंदवी स्वराज्याची नौबत झडली नगाऱ्यांचा आणि शिंगांचा आवाज सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांत घुमला शिवरायांनी या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले भवानी मातेचा आशीर्वाद तोरणा किल्ल्यावर शिवरायांचा कारभार सुरू झाला त्यांनी किल्ल्याची बारीक पाहणी केली किल्ल्यावर मराठा किल्लेदार ब्राह्मण सबनीस प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या शिबंदीत मावळे कोळी रामोशी महार इत्यादी जातीजमातींतील शूर माणसे नेमली स्वराज्याच्या सैन्यात जातीभेद वर्णभेद असा कोणताही भेदभाव नव्हता किल्ल्याची दुरुस्ती सुरू झाली आणि काय आश्चर्य मोहरांनी गच्च भरलेल्या चार घागरी काम चालू असताना किल्ल्यावर सापडल्या कामकऱ्यांना आनंदी आनंद झाला शिवरायांना देवीभवानी प्रसन्न आहे तिनेच धन दिले असे जो तो म्हणू लागला कामकर्यांनी मोठ्या आनंदाने धनाच्या घागरी शिवरायांजवळ आणून दिल्या एका मोहरेलाही कुणी हात लावला नाही स्वराज्याचे धन होते ते त्यांनी आपल्या धन्याच्या स्वाधीन केले स्वराज्याच्या कार्यासाठी एवढे धन एकायकी सापडले म्हणून शिवरायांना हुरूप आला आपल्या कार्याला ऐभवानीचा आशीर्वाद आहे असे त्यांना वाटले हे धन स्वराज्याच्या कामी आले या धनातून शिवरायांनी शस्त्रे विकत घेतली दारुगोळा जमा केला पुरलेल्या धनातून त्यांनी एक बेत सिद्धीस नेण्याचे ठरवले तो बेत असा तोरण्यापासून पंधरा किलोमीटरवर पूर्वेला मुरुंबदेवाचा डोंगर आहे शिवरायांनी तो हेरून ठेवला होता हा डोंगर खूप उंच अवघड आणि मोक्याचा होता आदिलशहाने या डोंगरावर एक किल्ला अर्धवट बांधून सोडून दिला होता या किल्ल्यावरही पहारा डिलाच होता तेव्हा स्वराज्याच्या राजधानीसाठी हा किल्ला ताब्यात घ्यायचा असे शिवरायांनी ठरवले स्वराज्याची पहिली राजधानी एक दिवस शिवराय आपल्या निवडक सवंगड्यांसह या किल्ल्यावर चढले आणि त्यांनी किल्ला ताब्यात घेतला तोरण्यावर सापडलेले काही धन मुरुंबदेवाच्या डागडूजीसाठी खर्च झाले शिवरायांनी या किल्ल्याला नाव दिले राजगड गडावर पाथरवटांनी दगड घडवले लोहाराने भाता फुंकला सुतार गवंडी मजूर विस्ती अशी सारी माणसे कामाला लागली राजवाडा बारा महाल अठरा कारखाने आणि राजगादी तयार झाली राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी सजली स्वराज्याची घोडदौड शिवरायांची घोडदौड सुरू झाली बारा मावळांतील किल्ल्यांमागून किल्ले त्यांनी ताब्यात घेतले बारा मावळांत आनंद आणि उत्साह यांना पूर आला गावोगावचे पाटील देशमुख शिवरायांच्या मुजऱ्याला येऊ लागले परंतु तांदळात जसे काही खडे असतात तसेच मावळांतही काही दुष्ट लोक होते शिवरायांचा उत्कर्ष बघून त्यांच्या पोटात दुखू लागले शिरवळच्या आदिलशाही ठाणेदाराकडे शिवरायांविरुद्ध तक्रारी गेल्या ठाणेदाराने विजापुराला सांडणीस्वार पाठवून शिवरायांच्या या घोडदौडीची हकीकत आदिलशहाच्या कानी घातली शिवरायांचे चातुर्या आदिलशहा चकित झाला त्याने शहाजीराजांना जाब विचारला शहाजीराजांना मोठा पेच पडला पण त्यांनी वेळ निभावून नेली जहागिरीचे रक्षण करण्यासाठी स्वतकडे एकही किल्ला नाही म्हणून शिवाजीराजांनी किल्ला घेतला असावा असे शहाजीराजांनी आदिलशहास कळवले शिवरायांनीही आदिलशहाकडे जासूद पाठवला जहागिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला आदिलशहाच्या हितासाठीच किल्ला घेतला यात दुसरा काहीही हेतू नाही असे धूर्तपणाचे उत्तर शिवरायांनी पाठवले कोंढाणा आणि पुरंदर हे दोन किल्लेही मोक्याचे होते शिवरायांनी तेही युक्तीने काबीज केले त्यानंतर रोहिडा ताब्यात घेतला स्वराज्याची घोडदौड अशी जोरात सुरू झाली